माझी दुसरी एक गोष्ट आहे, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची इथं ताकद आहे. बाकीचे आमचा सुनील असेल, आमचा बापू असेल, आमचा गणेश असेल, बबनराव असतील, इतर सगळे सगळे बाबूराव असतील, बाकीचे सगळे कार्यकर्ते, गणेशप्पा असेल, सगळे काम करतायत. पण खालची टीम जरा गडबड करते, त्यामध्ये मला हे चालणार नाही. सोशल मीडियाच्या निमित्तानं तुम्ही जे काही करताय, माझं बारकाईनं लक्ष आहे. सुनीलनं तर नुसतं सांगितलं आम्ही बघू, परंतु मी त्याचं कामच करून टाकेल. परत माझ्याकडं त्याला फुरसत नाही. आपला उमेदवार महायुतीचा श्रीरंग आप्पा बारणे धनुष्यबाण, त्याशिवाय दुसरा काही आपल्या पुढे पर्याय नाही. त्याच्यात शेवटच्या पण माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गडबड करता कामा नये. मित्रांनो, मी तुमच्याकरता विकासाचा किती निधी आणेल त्याबद्दल तुम्ही काळजी घेऊ नका. हजारो कोटी रुपयाचा निधी तुम्हाला देण्याचं काम महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आपल्या लोणावळ्याला 100 बेडचं उपजिल्हा रुग्णालय याचं काम आपलं जोरात चाललेलं आहे. कान्याला 100 बेडचं ट्रॉमा केअर सेंटरचं हॉस्पिटल हे आपलं काम चाललेलं आहे. तालुका प्रशासकीय इमारतीचं काम चाललेलं आहे. आंदर मावळमध्ये मुख्य रस्ता 42 किलोमीटर 280 कोटीचा रस्ता आहे. कशाला म्हणतात 280 कोटी? आज माझ्या आंदर मावळमध्ये जाण्याच्या करता त्याची गरज होती, ती आम्ही ओळखली, त्या पद्धतीने मागणी आली, सुनीलनी केली, आम्ही त्याला निधी दिला. लोणावळा येथे आपल्याला स्कायवॉक करायचा आहे, तिथं चालताना काच आहे काच आणि खालनं दरी दिसणार आहे. एखाद्याला घाबरून ती दरी बघितल्यावर मागच पळणार आहे, परंतु हरकत नाही. माझ्या लोणावळ्याच्या पर्यटन परिसरामध्ये पर्यटन वाढावं, त्याच्यातून माझ्या लोणावळ्याकरांना रोजगार मिळावा, वेगवेगळ्या प्रकारच्या टुरिस्टच्या गाड्या माझ्या स्थानिक लोकांना त्याच्यातनं चालवता यावं, त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न त्याच्यातनं सुटावा. तिथं अजूनही रोपवे मला त्या ठिकाणी करायचं आहे. अलीकडे निसर्गाने आपल्या मावळ तालुक्यावर अतिशय चांगल्या प्रकारची उधळण केलेली आहे, त्याचा फायदा आपल्याला उचलायचा आहे. धरणं आहे, पाऊस चांगला पडतो, थंड हवेचं ठिकाण आहे, सगळ्या गोष्टी पोषक आहेत, ज्या पर्यटकांना लागतात त्याचा फायदा नको उचलायला. त्याच्याकरता स्वच्छता असेल, बाकीच्या काही सुविधा असतील त्या द्यायला नको. त्याच्यामध्ये सोमाटणे ते पवनानगर रस्ता त्याचाही काम आपण हातामध्ये घेतलंय. तळेगाव इथे प्रशासकीय इमारतीचं काम तेही आपण हातामध्ये घेतलंय. संत जगनाडे महाराजांचं मंदिर ते जवळपास 175 कोटी काहीतरी तो खर्च आपण करतोय.
हे केलं पाहिजे, हे समाजाच्या करता करायचं असतं. एकविरा देवीच्या बद्दल, त्याही बद्दल कुठल्याही प्रकारची अडचण आम्ही आणि मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी तिथं येऊन देत नाही. मित्रांनो, तालुका क्रीडा संकुल उभारणी करायची आहे. आज आपल्यातली मुलं मुली उत्तम प्रकारे खेळ खेळतात, त्यांना फक्त सुविधा दिली पाहिजे. सुदैवाने क्रीडा आणि युवक कल्याण खातं माझ्या संजय बनसोडेकडे आहे आणि अर्थ विभाग माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे हे तालुका क्रीडा संकुल देखील माझ्या मावळ तालुक्याला साजेसं अशा प्रकारचं क्रीडा संकुल आपण करू, त्यालाही भरीव अशा प्रकारचा निधी मी देईल. पवना धरणग्रस्त लोकांचा पुनर्वसनाचा प्रश्न आचारसंहिता संपल्यानंतर मी परवा वेल्याला गेलो होतो. वेल्याला आता राजगड नाव आपण दिलेलं आहे. बोरला गेलेलो होतो, तिथेही हा प्रश्न आहे पुनर्वसनाचा. मित्रांनो, आपल्याकडे सगळ्यात जास्त धरणं हे माझ्या पुणे जिल्ह्यामध्ये टाटाची आणि आपली सगळी धरून, आणि त्याच्यामुळे काही प्रश्न राहिले. मदत पुनर्वसन पण आमच्या अनिल भाईदास पाटलाकडे आहे, ते आमच्या जळगाव जिल्ह्यातले, आणि त्यामुळं मी त्यांना बोलवीन, तुम्ही या. दर आठवड्याला सर्किट हाऊसला किंवा काउन्सिल हॉलला असतो. आपण कामं करायला तयार आहोत. मी कामाचा माणूस आहे, मला अजिबात त्या ठिकाणी आळशीपणा जमत नाही आणि एक गाव दोन तुकडे अशा पद्धतीनं माझं काम असतं. त्याच्यामुळे या पवना धरणग्रस्तांचे पुनर्वसनाचे प्रश्न हे पण मार्गी लावण्याच्या करता महायुतीचं सरकार तुम्हाला सर्वतोपरी सहकार्य करेल.